नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पहा इयत्ता 10वीचा जो science चा पहिला भाग आहे त्याचा नवीन चॅप्टर चालू करत आहे, ज्याचं नाव आहे उष्णता. ठीक आहे, तर आता पहा हा जो चॅप्टर आहे तर या चॅप्टरमध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर तुम्ही जर समजा त्याचे पेजेस पाहिले तर ते तुम्हाला खूप कमी वाटतात, पण त्याच्यामध्ये भरपूर असे प्रश्न विचारलेले आहेत आणि मुळामध्ये त्या प्रश्नामध्ये भरपूर तुम्हाला काय करायचे तर संकल्पना वगैरे ज्या आहेत त्या क्लिअर करण्यासाठी येतात. आणि आपण तुम्हाला पहिलेही सांगितलं होतं की इयत्ता 11वी किंवा 12वीचा जर विचार केला तर हा चॅप्टर खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, कारण याच्यानंतर भरपूर तुम्हाला 11वी 12वी नंतर नीट जेईच्या एक्झाम असतील, त्याच्यामध्ये भरपूर क्वेश्चन येतात आणि त्याच्या संकल्पना ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आपण एक ना एक जो प्रश्न दिलेला आहे या पुस्तकामध्ये त्याच्याबद्दल सविस्तर काय करणार आहे तर डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. आता पहा, सगळ्यात पहिले पाठ्यपुस्तकामध्ये पहा, जो तुम्हाला चॅप्टर 5 आहे उष्णता, तर त्या चॅप्टरमध्ये तुम्हाला काय केलंय, पहिला प्रश्न विचारलाय. पहा, त्या पहिल्या प्रश्नामध्ये काय विचारलंय, उष्णता व तापमान यांच्यामध्ये काय फरक आहे. आता पहा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काय होतं, उष्णता आणि तापमान दोन्ही एकच गोष्टी आहेत असं वाटतं, पण याच्यामध्ये काय फरक आहे असा एक प्रश्न विचारलाय. आणि दुसरा जो प्रश्न विचारलेला आहे तो उष्णता संक्रमणाचे प्रकार किती व कोणते, म्हणजे ज्यावेळेस उष्णता एका वस्तूकडून दुसऱ्या वस्तूकडे जाते त्यावेळेस ती उष्णता कशा पद्धतीने संक्रमित होते याबद्दल तुम्हाला दोन प्रश्न विचारले. तर आता सगळ्यात पहिले आपण काय करू, पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाहू. आता एक लक्षात घ्या, उष्णता व तापमान यांच्यामध्ये काय फरक आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर बऱ्याचशा मुलांना काय वाटतं की उष्णता आणि तापमान दोन्ही पण काय येतात, एकच गोष्टी येतात. पण एक लक्षात घ्या, दोन्ही पण ज्या गोष्टी आहेत किंवा दोन्ही ज्या टर्म आहेत त्या दोन्ही पण कशा येतात, भिन्न येतात. मग आपण त्याला थोड्या प्रकारे काय करू, समजून घेऊ. तर तुम्ही असा विचार करा पहा, समजा तुम्ही काय केले, एक बीकर घेतलेले, ठीक आहे, एखादं बीकर म्हणा, पातेले म्हणा, आणि याच्यामध्ये तुम्ही काय केलेले, पाणी तापायला ठेवलेले. ठीक आहे, पाणी तापायला ठेवलं, पाणी तापायला म्हणजे काय, पाणी गरम करायचं जे आहे त्यापेक्षा. समजा या बीकरमध्ये जे पाणी आहे, आपण असा विचार करू की त्याची क्वांटिटी जी आहे ती किती आहे, 5 लिटर आहे. पाणी जे भरलेलं आहे ते किती भरलेलं आहे, 5 लिटर भरलेलं आहे. ठीक आहे, आणि याला तुम्ही काय करताय, गॅसवरती वगैरे तापण्यासाठी ठेवलेलं आहे. ठीक आहे, दुसऱ्या वेळेस काय करायचं, आणि हा गॅस जो आहे तुम्ही जेवढा वेळ तापायला या पाणी तापायला ठेवलं तेवढाच वेळ नंतर काय करायचं, दुसऱ्या वेळेस पण काय करायचं, तेच बीकर घेतलं समजा, फक्त जे पाणी आहे ते 5 लिटर पाणी होतं, त्याच्याऐवजी मी काय केलं, 1 लिटर पाणी घेतलेलं याच्यात. ठीक आहे, याच्यामध्ये पाणी 1 लिटर घेतलं आणि गॅस पहा, तुम्ही जेवढी गॅसची स्पीड इथं ठेवली होती तेवढीच गॅसची स्पीड इथं ठेवायची, जेवढा वेळ इथं लावला होता तेवढाच वेळ इथं द्यायचा. म्हणजे पहा, ह्याला जी उष्णता दिलेली ती दोन्ही ठिकाणी काय असणार आहे, सेम असणार आहे. म्हणजे पहा, ह्याला जी आपण उष्णता दिली ती उष्णता जी दिलेली आपण ती उष्णता इथं दिलेली आणि इथं दिलेली उष्णता जी आहे ती दोन्ही पण कशी आहे, सारखी आहे. उष्णता कशी आहे, सारखी आहे.
उष्णता दोन्ही वेळेस काय केली? सारखी. म्हणजे हा गॅस काय केला? 1 मिनिट चालू ठेवला, हा गॅस पण 1 मिनिट समजा चालू ठेवला, किंवा हा 2 मिनिट चालू ठेवला तर हा 2 मिनिट चालू ठेवला. जेवढी याची फ्लेम होती तेवढीच याची फ्लेम आहे. मग आता एक विचार करा, थोड्या वेळानंतर ज्यावेळेस तुम्ही समजा 5 मिनिटं त्याला तापायला ठेवलं, दोन्ही केसेस सारख्याच होत्या, तर मला सांगा हे 5 लिटर पाणी होतं आणि इथं जे पाणी होतं ते 1 लिटर पाणी होतं. मग एक साधा विचार करा की 1 लिटर पाण्यामध्ये तापमान जास्त झालेलं असेल, मग हे पाणी गरम तुम्हाला जास्त जाणवेल का हे जास्त गरम जाणवेल? तर निश्चितपणे तुमच्या लक्षात येईल हे पाणी काय झालेल, जास्त गरम झालेलं असेल. आणि तुम्ही काय केलं, एक थर्मोमीटर आणलं जे टेम्परेचर मोजण्यासाठी वापरतात. समजा या थर्मोमीटरनी तुम्ही याचं तापमान मोजलं, ठीक आहे, आणि ते तुम्हाला काहीतरी याचं तापमान जे मोजून तुम्हाला समजा असं गृहीत धरा की ते तुम्हाला 27 डिग्री सेल्सिअस मोजलं गेलं, आणि तुम्ही या पाण्याचं तापमान मोजलं तर ते समजा तुम्हाला काहीतरी 35 डिग्री सेल्सिअस मोजलं गेलं, ठीक आहे, असं एक गृहीत धरा. म्हणजे पहा, जी पाणी कमी अमाऊंटमध्ये असेल तर तुम्हाला माहिती आहे बा, पातेल्यामध्ये जर पाणी कमी असेल तर ते लवकर गरम होईल, आणि जर जास्त पाणी जर तुम्ही त्याला पातेल्यामध्ये ठेवलं तर त्याला वेळ काय लागतोय, जास्त लागतोय. मग एक विचार करा, आपण दोन्ही वेळेस उष्णता सारखीच दिली, पहा दोन्ही वेळेस काय केलं, उष्णता सारखी दिली, पण दोन्हीचं तापमान सारखं राहिलं का? नाही. म्हणजे याचा अर्थ उष्णता आणि तापमान ह्या एकसारख्या गोष्टी नसून त्या कशा येतात, भिन्न गोष्टी आहेत. एकसारख्या गोष्टी नसून त्या कशा येतात, भिन्न येतात. म्हणजे उष्णता आणि तापमानमध्ये काय फरक आहे. मग आता तो फरक कसा ओळखणार, तर त्यासाठी आपण काय करू, ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये पाहू आता. आता पहा, पहिले उष्णता म्हणजे नेमकं काय ते पहा. समजा ज्यावेळेस तुम्ही बीकरमध्ये पाणी भरलेलं आहे तर ह्या पाण्याचे भरपूर रेणू असतील, ठीक आहे. मग आता हे वेगवेगळ्या गतीज ऊर्जेने इकडनं तिकडे पळत असतील किंवा पाण्याची गतीज ऊर्जा जी आहे म्हणजे पाणी काय असतील, पाण्याचे मॉलिक्यूल जरी तुम्हाला पळताना दिसत नसेल तरी आतल्या आत ते पाण्याचे रेणू जे आहेत ते काय होत असतील, एकीकडून दुसरीकडे पळत असतील. मग आता नेमकं उष्णता म्हणजे काय पहा, उष्णता ही ऊर्जेचा एक प्रकार आहे हे तर आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. आणि ती एका वस्तूकडून दुसऱ्या वस्तूकडे तापमानातील फरकामुळे वाहते. आता उष्णता आपल्याला माहिती आहे पहा, समजा उदाहरणार्थ पहा, तुम्ही काय केलं पहा, एक लोखंडाचा तुकडा घेतलाय आणि या लोखंडाच्या तुकड्याला इकडे काय करताय, गरम करताय. मग गरम केल्यामुळे काय होतं, इकडचं तापमान वाढणार. मग तापमान वाढून समजा इथलचं तापमान जे आहे ते काहीतरी तुम्हाला 40 डिग्री सेल्सिअस आहे आणि इकडचं जे टोक आहे त्याचं तापमान समजा 20 डिग्री सेल्सिअस काहीतरी आहे. मग आता हा भाग गरम आहे त्यामुळे उष्णता इकडनं इकडे काय होत असते, जात असते. मग तापमानाच्या फरकामुळे म्हणजे काय, जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे उष्णता कधी पण काय होत असते, जात असते. म्हणजे पहा, ती एका वस्तूकडून दुसऱ्या वस्तूकडे तापमानातील कोणामुळे जाते, फरकामुळे वाहते. जर दोन्हीचं तापमान सारखं असेल तर इथं उष्णता जाणार नाही. पहा, ह्याचे मोजण्याचं हे कशामध्ये मोजली जाते, जूलमध्ये. आणि जर आपलं दुसरं युनिट काय आहे ज्याचं मोजण्याचं मोजमाप कशामध्ये केलं जातं, जूल किंवा कॅलरीमध्ये. उष्णता जास्त असल्यास पदार्थाचे कण जास्त वेगाने हालचाल करतात. हे वाक्य महत्वाचं आहे पहा, जे तुम्हाला त्याच्यामधला फरक समजून देण्यासाठी महत्वाचं आहे. कोणतं, की उष्णता जास्त असल्यास पदार्थाचे कण जास्त वेगाने काय करतात, हालचाल करतात. आता उदाहरणार्थ पहा, इथं तुम्ही असं गृहीत धरा, मी या ठिकाणी तुम्हाला समजून पण सांगतो.
ते कसं घ्यायचंय पहा. समजा तुम्ही असं गृहीत धरा, या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला ह्या पाण्याचे काहीतरी रेणू येतं. ठीक आहे, हे पाण्याचे रेणू आहेत या ठिकाणी अशा पद्धतीने. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही याची उष्णता देतात पहा, ज्यावेळेस तुम्ही याला उष्णता देतात तर उष्णता दिल्यानंतर काय होतं, हे जे रेणू आहेत ह्या दुसऱ्या वेळेस, ठीक आहे, तर यांची गतिज ऊर्जा काय होते, वाढते. म्हणजे ते जे गतिज ऊर्जा जो आहे ती ऊर्जा काय होते, वाढते. गतिज ऊर्जा काय होते, वाढते. ठीक आहे, मग उष्णता दिल्यानंतर नेमकं काय होतं असं की जेणेकरून त्याचं तापमान वाढतं, तर का वाढते, तर कारण त्याची गतिज ऊर्जा काय होते, वाढते. म्हणजे थोडक्यात पहा, एखाद्या ठिकाणी आता आपण पहिल्याच केसमध्ये पाहिलं होतं पहा, ह्याच्या अगोदर काय झालं होतं पहा, इथं खूप मॉलिक्यूल होते, इथं खूप म्हणजे काय मॉलिक्यूल म्हणजे काय, खूप रेणू होते वॉटरचे, आणि इथं जे होते ते काय होते, कमी होते. ठीक आहे, इथं जे होते ते काय होते, कमी होते. मग पाण्याचे रेणू इथं काय होते, कमी होते. आता मी तुम्हाला एक उदाहरण देण्यासाठी समजून सांगतो पहा. समजा आपण बेसिक ह्याच्यामध्ये विचार करू, समजा याच्या 1 लिटरमध्ये 5 रेणू येतं, याच्या 1 लिटरमध्ये काय केले, 5 रेणू येतं. आणि आता साधं लॉजिक, हे 5 लिटर आहे तर याच्यामध्ये याचे किती रेणू येतं, 25 रेणू आहेत. याच्यामध्ये किती येतं, 25 रेणू आहेत. समजा उदाहरणार्थ पहा, आपण काय करू, समजा दोघांना उष्णता काय द्यायची आहे, सारखी द्यायची. दोघांना उष्णता काय द्यायची आहे, सारखी द्यायची. मग मी काय केलं, समजा आपण असं गृहीत धरू, माझ्याकडे ना 50 रुपये येतं, उदाहरणार्थ सांगतो पहा, माझ्याकडे 50 रुपये येतं आणि ते 50 रुपये मी काय केले, या रेणूंना द्यायचे प्रत्येकाला. थोडक्यात असं गृहीत धरा, प्रत्येकाला एकसारखे जाणार नाहीत पण आपण गृहीत धरा. मग मला सांगा, जर तुम्ही 50 रेणूचा जर विचार, 5 रेणूचा जर विचार केला तर 50 रुपये म्हणजे प्रत्येकाला किती किती रुपयांनी वाढ झाली, 10 रुपयांनी. समजा सरासरी जर विचार केला तर 10 रुपयांनी प्रत्येकाची काय होईल, वाढ होईल. इथे पहा, प्रत्येकाची वाढ किती झाली, 10 रुपयांनी. तसंच इथं विचार करा, इथं उष्णता जी आहे तर इथं मी काय केले, ह्याला बाहेरून किती रुपये दिले, 50 रुपये दिले. पण आता इथं रेणू किती येतं, 25 येतं. मग 25 रेणू असल्यामुळं इथं प्रत्येकाला किती रुपये जाणार येतं, 2च रुपये जाणार येतं. म्हणजे सरासरी इथं किती गेले, 2. म्हणजे एक विचार करा, इथे सरासरी जे रुपये आले ना त्याला आपण असं गृहीत धरू सरासरी वाढ झालेली गतिज ऊर्जा. मग एक गोष्ट लक्षात घ्या, इथं उष्णता दिल्यानंतर पाण्याचे रेणू कमी होते, पाण्याचे रेणू कमी होते, त्यामुळं इथं गतिज ऊर्जा जी आहे प्रत्येक मॉलिक्यूलची सरासरी काय झाली, जास्त वाढ झाली. आता इथं पाण्याचे रेणू काय होते, जास्त होते. मग सरासरी जर विचार केला तर गतिज ऊर्जेचा, तर जेवढी गतिज ऊर्जा इथं वाढली त्याच्यापेक्षा इथं गतिज ऊर्जा काय झाली, कमी वाढली. मग इथलच्यापेक्षा इथं गतिज ऊर्जा काय होते, जास्त वाढ होते. मग जास्त गतिज ऊर्जा वाढली, जास्त गतिज ऊर्जा वाढली, त्याच्यामुळं इथं सरासरी बरं का, सरासरी सगळ्यांची काय झाली, जास्त वाढली, त्यामुळं तुम्हाला इथं सरासरी तापमान काय झालं, वाढलेलं दिसलं. ठीक आहे, मग पहा, याने दिलेली ऊर्जा दोघांनाही सारखीच आहे, इथं 50 रुपये शेअर केलेत, इथं 50 रुपये शेअर केलेत, म्हणजे दोघांची उष्णता सारखी आहे, म्हणजे समजा दोघांची ऊर्जा काय होती, सारखी होती. पण इथं मॉलिक्यूल अणु म्हणजे रेणू जे होते ते रेणूची संख्या काय होती, कमी होती, त्यामुळे इथं तापमान काय होणार आहे, वाढणार आहे. आणि इथं रेणूची संख्या कशी होती, जास्त होती, त्यामुळे इथं तापमान काय होईल, कमी वाढ होईल. मग आता आपण तापमानाचं पण आपण लगेच घेऊत पहा, लक्षात येईल.
मग एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस एखाद्या वस्तूचं तापमान आपण वाढवतो, समजा आपण असं गृहीत धरू, तर त्यावेळेस नेमकं काय होत असतं, त्याची गतीज ऊर्जा काय होते, वाढते. मग इथं समजा आपण असं गृहीत धरू 30 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि हे जर 40 डिग्री सेल्सिअस झालं असेल तर यांच्यामधले जे हे रेणू येतं त्यांची गतीज ऊर्जा फक्त काय होते, वाढते. मग एखाद्या मॉलिक्युलला किती उष्णता दिली किंवा एका रेणूला किती उष्णता दिली तर जेवढी त्याच्या गतीज ऊर्जेमध्ये वाढ झाली तेवढी समजायचं काय झाली, त्या ठिकाणी उष्णता मिळाली. ठीक आहे, एकूण गतीज ऊर्जा सगळ्यांची मिळून जी गतीज ऊर्जा आहे ती किती आहे, तर मग त्याच्यात किती वाढ झाली ते आपल्याला इथं पाहायचंय. आता नेक्स्ट पहा पुढचा भाग. आता इथं आपण काय केले, तापमान सांगतोय. मग तापमान म्हणजे नेमकं काय असतं की ते जेवढे रेणू आहेत, पहा जेवढे रेणू आहेत इथं, समजा आता असं गृहीत धरा इथं सगळे जेवढे रेणू आहेत तर याची काहीतरी ऊर्जा असेल, याची काहीतरी ऊर्जा असेल, याची काहीतरी असेल, याची काहीतरी असेल, याची काहीतरी असेल. मग त्या सगळ्यांची काय करायची, सरासरी ऊर्जा काढायची. सरासरी म्हणजे काय पहा, समजा आपण एखाद्याची 10 जूल ऊर्जा आहे, दुसऱ्याची समजा 12 जूल ऊर्जा आहे. आपण सरासरी कशी काढणार, आपण दोन किमती गेल्यात, मग यांची बेरीज करा, त्याला काय करा 2 ने भाग द्या. मग तुम्ही इथं 22 भागिले 2 करा, मग हे किती झालं 11, म्हणजे याची सरासरी ऊर्जा किती झाली 11 असं. मग तसं आपण याच्या अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये पण पाहिलं होतं पहा की सरासरी आपण काय केलं, प्रत्येकाला 10-10 रुपयाचे आपण असं गृहीत धरलं की सरासरी वाढ झाली, पण इथं सरासरी 2च रुपये वाढ झाली, त्यामुळे इथं तापमानामध्ये वाढ काय होईल, जास्त होईल, आणि इथं तापमानामध्ये वाढ काय होईल, कमी होईल. मग एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही तापमान देतात, ठीक आहे, एखाद्या ठिकाणी, ठीक आहे, तर उष्णता म्हणजे काय असतं, हे तापमान हे कणाच्या सरासरी गतीज ऊर्जेचे परिणाम आहे. मग सरासरी गतीज ऊर्जेमध्ये किती वाढ झाली, मग तसं एक गोष्ट लक्षात घ्या, समजा या बीकरमध्ये तुम्ही असं गृहीत धरा जास्त पाणी घेतलंय आणि या बीकरमध्ये पाणी कसं घेतलंय, कमी घेतलंय. दोघांनाही जर तुम्ही एकसारखा जर समजा काय केली, फ्लेम दिली म्हणजे उष्णता दिली, तर होतंय काय, इथं मॉलिक्युलची किंवा रेणूची संख्या कमी असल्यामुळं सरासरी जर विचार केला तर ह्यांची सगळ्यांचीच गतीज ऊर्जा काय होते, जास्त वाढते. मग गतीज ऊर्जा जास्त वाढल्यामुळं या ठिकाणी तापमान काय होणार, वाढणार. सरासरी म्हणजे काय, सगळ्यांची मिळून बेरीज करायची आणि तेवढे तुम्ही घेतले होते रेणू तेवढ्यांनी त्याला भाग द्यायचा, आणि एकूण ऊर्जा जी वाढली, एकूण ऊर्जा सगळ्यांची, तिला काय म्हणायचंय आपल्याला, उष्णता म्हणायचंय. मग इथं दिलंय पहा, तापमान पदार्थ किती गरम किंवा किती थंड आहे हे दाखवतं. मग एखाद्या ठिकाणी तापमान किती आहे, जसं हे पाणी जर जास्त गरम झालं, आपलं थंड किंवा गरम, जास्त पाणी गरम म्हणजे त्याचं तापमान जास्त. एखाद्या वस्तूला आपण हात लावला ती थंड लागली, त्याचा अर्थ त्याचं तापमान काय आहे, कमी आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा, हे कशामध्ये मोजलं जातं, केल्विनमध्ये. तापमान हे संख्यात्मक परिणाम आहे, पण उष्णता ही प्रवाही ऊर्जा आहे. तापमान काय एक संख्या सांगते, 25 डिग्री सेल्सिअस, 30 वगैरे असं, आणि उष्णता ही काय प्रवाही ऊर्जा आहे. म्हणजे उष्णता काय सांगत असते, तापमानामध्ये जर बदल असेल, म्हणजे जसं मी तुम्हाला काय सांगितलं, एका बीकरमध्ये काय करा, गरम पाणी घ्या, ज्याचं तापमान किती आहे, 40 डिग्री सेल्सिअस. थोड्या वेळानंतर काय होईल, ते बीकर जे आहे त्या रूममध्ये काय करेल, समजा त्याची उष्णता काय करेल, देईल, त्याच्यामुळे हे पाणी हळूहळू काय होणार आहे, गरम होणार आहे. म्हणजे त्याचा प्रवाह कोणता असेल ते आपल्याला कळेल तापमानाच्या फरकावरून. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय, उष्णता म्हणजे ऊर्जा जी वाहते आणि तापमान म्हणजे काय, त्या ऊर्जेचे मोजमाप, जे पदार्थ गरम आहे की थंड आहे ते सांगते. म्हणजे एखादी वस्तू गरम आहे की थंड आहे ते सांगायचं असेल तर तापमानाचा वापर करतात. आणि ऊर्जा म्हणजे काय असतं किंवा उष्णता म्हणजे नेमकं काय असतं की नेमकं कोणाकडून कोणाकडे ऊर्जा जाईल, म्हणजे जी थोडक्यात आपण काय सांगू शकतो, उष्णता जी आहे ती एकीकडून दुसरीकडे पाठवली जाते, तापमान पाठवलं जात नाही. उष्णता पाठवल्यामुळं काय होईल, तिकडचे जे काय रेणू असतील त्यांच्या गतिज ऊर्जेचे काय होईल, त्याच्यामध्ये बदल होईल. मग या पद्धतीने आपण याला फरक सांगू शकतो. तर थोडक्यात लक्षात घ्या, या ठिकाणी जे रेणू असतात पाण्याचे, त्या पाण्याच्या रेणूची एकूण जी गतिज ऊर्जा असेल तिला उष्णता म्हणायचं आणि एकूण गतिज ऊर्जाची जी सरासरी ऊर्जा असेल तिला काय म्हणायचं आपल्याला, तापमान म्हणायचंय. पहा, एकूण कणाच्या सरासरी जी आहे त्याला आपण काय म्हणायचं, गतिज ऊर्जा. हा, पुढचा प्रश्न पाहता. पुढच्या प्रश्नामध्ये काय विचारलं होतं की उष्णता संक्रमणाचे किती प्रकार असतात. तर सामान्यतः जर आपण पाहायला गेलं तर उष्णता ह्याचे आपल्याकडे 3 प्रकार असतात उष्णता संक्रमणाचे. मग ते 3 प्रकार कोणते पहा, चालन म्हणजे कंडक्शन म्हणतात, ठीक आहे. हा, आता कंडक्शन म्हणजे नेमकं काय असतं पहा. समजा आपण काय केलं, एखादा लोखंडाचा रॉड घेतलाय, पहा एखादा लोखंडाचा रॉड घ्या आणि त्याला एका साईडला गरम केलं किंवा गरम पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, एका साईडला आपण गरम करू राहिलो, मग इकडे उष्णता दिली आणि इकडचं टोक तर थंड आहे. मग आता तुम्ही इथं समजा ए पॉईंट आहे, इथं समजा तुम्ही एक बी बिंदू आहे आणि इथं सी आहे. आता तुम्हाला असं जाणवेल पहा, इथं जर तुम्ही काय केलं, इथं थर्मोमीटर लावा, ठीक आहे, इथे पण एक थर्मोमीटर टेम्परेचर मोजण्यासाठी आणि या ठिकाणी पण एक थर्मोमीटर लावा, तर तुमच्या असं लक्षात येईल पहा, हळूहळू तुम्हाला इथं तापमान समजा असं गृहीत धरा 50 डिग्री सेल्सिअस आहे, इथं तुम्हाला असं गृहीत धरा काहीतरी नंतर इकडे याच्यापेक्षा तर निश्चितपणे कमीच असणार आहे, तर इथं तुम्हाला काहीतरी 40 डिग्री सेल्सिअस आहे आणि इथं 30 डिग्री सेल्सिअस आहे. मग जसं आपण इथं उष्णता देतो, जसं आपण इथं उष्णता देऊ तसं तसं हळूहळू याचं पण तापमान वाढत जातं आणि हा इथं गरम असतो, हळूहळू इकडचा भाग पण काय होतो, गरम गरम होत जातो. मग या ठिकाणी काय होतं, इकडचा जो रेणू आहे तो इकडच्या रेणूला काय करत असतो, उष्णता देत असतो आणि अशा प्रकारे जे उष्णतेचं वाहन होतं त्यालाच आपण काय म्हणतो, कंडक्शन म्हणतो किंवा चलन म्हणतो. पहा, उष्णतेचा प्रवाह थेट अणूच्या कणाच्या टक्कर किंवा कंपनामुळे होतो. म्हणजे पहा, हा अणू याच्यावरती ह्याची टक्कर होते किंवा कंपन होतात, त्याच्यामुळे याची उष्णता इकडे जाते, याची इकडे जाते, अशा पद्धतीने उष्णता जात असते. यात उष्णता वस्तूमधून वाहते पण पदार्थ स्वतः हलत नाही. पहा, ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी आता लोखंडाचा रॉड होता पहा, मग उष्णता इकडून इकडे चालली पण लोखंडाचा ठोकळा तर जागेवर आहे, मग तो पदार्थ मात्र काय हलत नाही. ठीक आहे, हा प्रकार घन पदार्थामध्ये जास्त प्रमाणात मिळतो. घन म्हणजे कोण आहे, लोखंड, लोखंड घन आहे, पाणी कसं आहे, द्रव आहे. ठीक आहे, मग या पद्धतीने जर पाहायला गेलं तर ते घन पदार्थामध्ये जास्त पाहायला मिळतं. उदाहरणार्थ काय सांगितले, लोखंडाचा चमचा गरम सुपात ठेवला असता तर दुसरं टोकही गरम होते. समजा तुम्ही ह्या टोकाला मी काय केलं असतं, उदाहरणार्थ पहा, समजा इथे गरम सूप आहे किंवा गरम पाणी आहे आणि त्याच्यात जर तुम्ही एखादा लोखंडाचा तुकडा बुडवला तर या ठिकाणचा भाग जर गरम झाला तर हळूहळू हा पण नंतर गरम झालेला जाणवतो. हा, पुढचा भाग पहा, पुढचा मार्ग कोणता आहे, संवहन किंवा त्याला कन्व्हेक्शन म्हणतात. आता तुम्ही पहा, बऱ्याच जणांनी आपण पाहिलेलं असेल पहा, हे शक्यतो द्रवामध्ये पाहायला मिळतं. समजा तुम्ही काय करा, इथं पाणी घ्या, ठीक आहे, इथं आपण काय केलं, पाणी घेतलं. ठीक आहे, आणि या पाण्याला आपल्याला काय करायचंय, तापवायचंय. मग आता पाण्याला आपण काय करू, इथे पाणी तापवण्यासाठी इकडे खाली काय केलं, फ्लेम चालू केलेली. ठीक आहे, मग आता होतंय काय पहा, जसं पाणी गरम होतं, मग पाणी गरम झाल्यामुळे काय होतं, इथला जो पाण्याचा रेणू आहे, इथला जो पाण्याचा रेणू आहे तो उष्णता काय करेल, ॲब्झॉर्ब करेल, म्हणजे उष्णता तो काय करेल, घेईल. आता उष्णता दिल्यामुळे काय होईल, त्याचं तापमान वाढणार, तापमान वाढलं किंवा त्यांनी ऊर्जा घेतली, ऊर्जा घेतली म्हणजे त्याची गतीज ऊर्जा काय होणार, वाढणार. आता होतं काय माहिती आहे का, ज्यावेळेस ह्याची उष्णता किंवा टेम्परेचर वाढत असतं, तापमान कोणत्याही याच्यामध्ये काय असतं, तापमान वाढवल्यानंतर त्याची जी डेन्सिटी असते, डेन्सिटी म्हणजे काय, घनता. मग पहा, ज्यावेळेस तापमानामध्ये काय होते, वाढ होईल, इथं तापमान खालचा जो भाग आहे त्या तापमानामध्ये काय झाली, वाढ झाली. तर वाढ झाल्यानंतर त्याची घनता जी आहे, ती घनता काय होईल, कमी होईल, घनता कमी होईल. म्हणजे पहा, इथलचं पाणी काय होईल, थंड होईल आणि इकडचं पाणी गरम असेल. मग इकडचं जे पाणी आहे, वरती जे पाणी असेल ते तुम्हाला कोणतं असेल, कोणतं होतं, थंड, आणि खाली जे पाणी होतं इथलच्या भागात ते पाणी कसं होतं, गरम. मग गरम पाण्याचं काय होतं, ही घनता कमी होती. आणि आपल्याला निसर्गाचा नियम माहिती आहे की पाण्यामध्ये काय असतं, जर तुम्ही द्रव्यामध्ये बघितलं, ज्याची घनता काय असते, जास्त असते ते खाली असतं, आणि ज्याची घनता कमी असते ते कुठं राहील, वरती. म्हणजे समजा दगड जर तुम्ही पाण्यावर टाकला तर तो पाण्याच्या आतमध्ये बुडतो, कारण त्याचं रिझन काय आहे, कारण दगडाची जी घनता आहे ती काय जास्त आहे, त्यामुळे तो पाण्याच्या आतमध्ये जाईल. आणि एखादी वस्तूची घनता जर पाण्यापेक्षा कमी असेल तर तो काय होईल, पाण्यावरती तरंगेल. मग एक लक्षात घ्या, आता याची घनता कमी झाल्यामुळं हा गरम झालेला जो रेणू आहे तो वरती जातो आणि इकडचं जे थंड पाणी ते थोडक्यात काय होतं, खाली येतं. मग अशा प्रकारचं जे वहन होतं त्यालाच काय म्हणतात, कन्व्हेक्शन किंवा संवहन म्हणतात. आता एक विचार करा, तुम्ही बऱ्याच वेळेस काय करायचं माहिती का, असं पण पाहू शकतात पहा, समजा एखाद्या बीकरमध्ये पाणी तापायला ठेवायचं, पण हीटर तापायला ठेवल्यानंतर हीटर फक्त वरच्याच भागात ठेवायचं असं, ठीक आहे, इथं. मग आता इथलचंच पाणी तुम्हाला अगोदर काय होईल, गरम झालेलं दिसेल, आणि हळूहळू नंतर मग जसं तुम्ही ना गॅसवरती जर पाणी तापायला ठेवलं असेल, गॅसवरती खालून जर जाळा असेल तर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही त्याच्यात बोट घालून पाहता ते किती गरम झालंय, तर तुम्ही त्याला बकेटमध्ये जर पाण्याला काढून घेतलं तर जेवढं पाणी आहे सरासरी त्याचं तापमान तुम्हाला जेवढं तुम्हाला बोट घातल्यानंतर जाणवलं होतं त्याच्याच आसपास तुम्हाला इथं जाणवेल. पण इथं तसं होणार नाही. पहा, पाण्याचा जास्तीत जास्त पोर्शन आहे ज्याची घनता कमी तो सगळा गरम पोर्शन वरती राहील आणि खालच्या पोर्शनमध्ये थोडंफार थंड पाणी तसंच राहणार आहे आणि वरचाच पोर्शन गरम होईल. हळूहळू ती तुम्हाला ट्रान्समिट होईल. पण शक्यतो लक्षात घ्या, जर ह्या पाण्याला तुम्ही बकेटमध्ये ओतून घेतलं तर तुम्हाला तेवढं पाणी ते गरम जाणवणार नाही, ते तुम्हाला थंड झाल्यासारखं जाणवेल, कारण खालचं जे थंड पाणी आहे ते तेवढं गरम झालं नाही. पण इथं काय होतं, गरम झालेलं पाणी वरती जातं, मग हे थंड पाणी इथं येतं, परत हे गरम होईल, वरचं पाणी त्यापेक्षा थंड असेल, मग परत हे होईल. मग अशा पद्धतीने याचं वहन होत असतं. म्हणजे पहा, उष्णताचा प्रवाह कोणामध्ये शक्यतो द्रव किंवा वायूमध्ये कणांच्या हालचालीमुळे होतो. मग आता पहा, इथं जो गरम झालेला कण होता रेणू, थोडक्यात ज्याची घनता कमी झाली होती तो कुठे गेला, वरती, आणि ज्याची घनता काय होती, जास्त होती, तो कुठं आला, खाली आला. मग याच्यामध्ये काय होतं, इथं दिलंय पहा, हालचाली होतात, तसं लोखंडामध्ये होत नाही. ठीक आहे, गरम झालेले द्रव वायू वायू किंवा वर चढतात व थंड झालेले खाली येतात. जे थंड भाग आहे तो खाली येतो आणि गरम असलेला काय भाग काय होतो, वरती जातो. यामुळे संवहन होते, तयार होते आणि पाणी गरम करताना खालील भागचे पाणी वर येते आणि वरचे खाली जाते. तर यालाच आपण काय म्हणतो, कन्व्हेक्शन वगैरे म्हणतो. त्याच्यानंतर पुढचा जो भाग दिलाय पहा, त्याच्यामध्ये काय सांगितलं, विकिरण सांगितलंय किंवा रॅडिएशन म्हणतात त्याला. विकिरण म्हणजे काय, जे तुम्हाला लहरीच्या ह्याच्यामधून उष्णता जाते त्याला काय म्हणतात, विकिरण. म्हणजे त्याला माध्यमाची गरज नसते. आता उदाहरणार्थ पहा, समजा एखादा जाळ चालू आहे आणि आपण त्याच्या भोवती शेकोटीवर बसलो तर आपण त्याच्यामध्ये माध्यम नसतं. जसं इथं पाणी काय होतं, माध्यम होतं दुसऱ्या याच्यामध्ये, त्याच्या अगोदरच्या याच्यात लोखंड माध्यम होतं, म्हणजे यात कोणतंही माध्यम नसेल, माध्यमाची गरज नाही. आणि तर अशा वेळेस जर उष्णता जात असेल तर त्याला आपण काय म्हणतो, रॅडिएशन वगैरे म्हणतो किंवा विकिरण म्हणतो. मग उष्णतेचा प्रवाह लहरीच्या स्वरूपात निर्वातातून सुद्धा वाहत असेल. निर्वात म्हणजे काय, ज्याला कोणतंही माध्यम नसेल, ठीक आहे, हवा पाणी वगैरे असं कशाच्या माध्यम नसेल तरी पण जाऊ शकतो. मग त्याचं आपलं उदाहरण कोणतं आहे, सूर्याच्या किरणाचा पहा. सूर्याची उष्णता थेट पृथ्वीपर्यंत पोहोचते. मग सूर्य ते पृथ्वीमध्ये कोणतंही माध्यम नाही तरी पण ते आपल्यापर्यंत काय होते, उष्णता पोहोचते. मग अशा पद्धतीचं जे उष्णता पाठवली जाते तर त्यालाच आपण काय म्हणतो, रॅडिएशन म्हणतो किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, विकिरण म्हणतो. तर अशा पद्धतीचे दोन प्रश्न तुम्हाला या चॅप्टरच्या सुरुवातीला दिलेले होते. तर हा झाला तुमच्या चॅप्टरचं काय झालं, इंट्रोडक्शन. तर याच्यानंतर आपण काय करणार, तर ॲक्च्युअल जो तुमचा चॅप्टर आहे त्याला स्टार्ट करणार आहोत. पण त्याला आपण काय करू, पुढील लेक्चरमध्येच त्याला आपण स्टार्ट करू. तर हे इंट्रोडक्शन आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला जर असं कन्फ्युजन झालं तर फक्त तापमान आणि उष्णतेमध्येच होणार आहे. पण लक्षात घ्या, तापमान म्हणजे काय असतं तर तेच लक्षात घ्या. तापमान म्हणजे काय, जेवढे तुमच्याकडे ते रेणू आहेत पाण्याचे त्यांची सगळ्यांची ऊर्जा काढायची. मग सरासरी जेवढी ऊर्जा असेल त्याला आपण काय म्हणत असतो, तापमान म्हणत असतो. आणि जेवढी ऊर्जा वाढली, ठीक आहे, जेवढी एकूण सगळ्यांची ऊर्जा असेल त्यांची बेरीज करा, त्यालाच आपण काय म्हणत असतो, त्या ठिकाणी उष्णता म्हणत असतो. ठीक आहे, जसं तुम्हाला चॅप्टर पुढे जाईल तसं तसं अजून संकल्पना क्लिअर होत असतील. तर त्यासाठी तुम्ही काय करा, याच्या पुढचे पण लेक्चर काय करा सर्व पहा. तोपर्यंत आपण पुढच्या लेक्चरमध्ये ते पाहू. तोपर्यंत सर्वांना गुड बाय.